पुण्यात जाऊयात. पुण्यामध्ये आंदोलन सुरू आहे. रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयाच्या बाहेर ठाकरे गटाच्या पदाधिकारी आहेत जे आक्रमक झाले आहेत.
रुपाली चाकणकर यांच्या समर्थनात त्यांच्या महिला समर्थकांकडून घोषणाबाजी. हॅलो, हा जोडा सर.
या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अभिजित पोते अपडेट देतील. अभिजित, काय सध्या अपडेट?
आपण पाहतोय की दोन्ही गटाच्या महिला आता अधिकच आक्रमक झालेल्या आहेत. एकीकडे ठाकरे गटाच्या महिला घोषणाबाजी करतायत तर दुसरीकडे रुपाली चाकणकर यांच्या समर्थनात देखील त्यांच्या महिला कार्यकर्त्या या घोषणाबाजी करतात. बरोबर रुपाली चाकणकरांच्या धायरीतल्या कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू असलेलं पाहायला मिळतं. रुपाली चाकणकर यांचा राजीनामा मागण्यासाठी ठाकरे गटाच्या महिलांनी हे आंदोलन केलं होतं. आता त्या ठाकरे गटाच्या महिला ज्या आहेत ते या कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न करतात, तर
त्यांना कार्यालयाच्या समोरच थांबवत आहेत. तर दुसऱ्या बाजूला ज्या महिला आहेत ना, या ज्या महिला घोषणाबाजी करतायत त्या दुसऱ्या बाजूला चाकणकर यांच्या समर्थनात घोषणाबाजी सुरू असलेली पाहायला मिळते. दोन्ही गटाच्या महिला आता आमने सामने आलेल्या आहेत. खरं तर जोरदार घोषणाबाजी दोन्हीकडून सुरू असलेली पाहायला मिळते आणि जोपर्यंत रुपाली चाकणकर यांच्याकडून उत्तर येत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवू अशी मागणी या ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून केली जाते. आणि आता जोरदार घोषणाबाजी दोन्ही बाजूच्या महिला करताना पाहायला मिळतात. आपण पाहतो हे दृश्य की ठाकरे गटाच्या महिला जोरदार घोषणाबाजी करतायत. जोपर्यंत चाकणकरांचा राजीनामा होत नाही, त्यांनी तर थेट अजित पवारांना चॅलेंज केलेलं पाहायला मिळतंय की अजित पवार जोपर्यंत रुपाली चाकणकरांचा राजीनामा घेत नाहीत. ही दृश्य आपण पाहतोय की पोलीस खरं तर महिलांना अडवतायत.
ही दृश्य आपण पाहतोय की पोलीस खरं तर महिलांना अडवत आहेत.
पोलीस आता त्यांना ताब्यात घेत आहेत. आपण पाहतोय शिवसेना ठाकरे गटाच्या ज्या महिला पदाधिकारी आहेत त्यांना पोलीस ताब्यात घेत आहेत. खरं तर आंदोलन करू नका असं आधीच या महिलांना सांगण्यात आलं होतं. तुमचं आंदोलन कार्यालयासमोर करण्याची परवानगी तुम्हाला नाहीये, तुम्ही दुसरीकडे आंदोलन करा. तरी देखील या ठाकरे गटाच्या महिलांनी रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं.
परवानगी तुम्हाला नाहीये, तुम्ही दुसरीकडे आंदोलन करा.
पोलिसांनी आंदोलनाला कुठलीही परवानगी दिली नव्हती आणि आता या आंदोलनकर्त्या महिलांना हे पोलीस जे आहेत ते लांब घेऊन जात आहेत रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयापासून. जोरदार घोषणाबाजी अजून देखील सुरू आहे. खरं तर यांना कार्यालयाच्या समोरून हटवलं जात आहे, कारण दोन्ही गटाच्या महिला आमने सामने येण्याची शक्यता आहे. कारण एकीकडे या घोषणाबाजी सुरू असताना चाकणकर यांच्या समर्थनात देखील मोठ्या महिला पदाधिकारी या समर्थनात चाकणकरांच्या घोषणाबाजी करतायत आणि कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, वाद होऊ नये म्हणून या महिला पदाधिकाऱ्यांना आता तिथून हटवलं जात आहे.
जी, आपण पाहतोय या महिला आक्रमक झालेल्या आहेत. पोलिसांशी देखील त्यांची हुज्जत होताना इथे दिसतीये. मात्र आपण सांगितलं की रुपाली चाकणकर यांच्या समर्थनार्थ सुद्धा तिथे काही महिला एकत्र झालेल्या आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे तेही प्रेक्षकांना आपण दाखवूयात.
अभिजित, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. जे तिथे रुपाली चाकणकर यांच्या समर्थनार्थ महिला तिथे उभ्या आहेत त्यांच्याशी सुद्धा बातचीत करा आणि ते सुद्धा त्यांचं काय म्हणणं आहे आपण त्यांची देखील भूमिका जाणून घेऊया.
रुपाली चाकणकरांच्या समर्थनात ज्या महिला घोषणाबाजी करतायत ना, आपण
रुपाली चाकणकरांच्या समर्थनात ज्या महिला घोषणाबाजी करतायत ना, आपण त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करू. हे आपण पाहतोय या सगळ्या महिला रुपाली चाकणकरच्या कार्यालयासमोर जमलेल्या आहेत ना, ते त्यांच्या समर्थनात जमलेले आहेत. यांचं म्हणणं आहे की पैसे देऊन या ठाकरे गटाच्या महिला आंदोलन करतायत. ताई, काय आरोप आहे तुमचा? ह्या मागणी जी करतायत ना की रुपाली चाकणकरांनी
एक महिला म्हणून त्यांना शोभलं पाहिजे. आपण कुठल्या भाषेत कुठल्या व्यवस्थितपणे बोललं पाहिजे. अतिशय चुकीचे शब्द वापरून जे काही करतायत ते अतिशय चुकीचं आहे. प्रसिद्धी मिळण्यासाठी काही महिला काही कुठल्याही स्तराला पोहोचतात, हे अतिशय चुकीचं आहे.
त्या मागं असलेल्या ज्या बायका आहेत,
एक मिनिट, हा
अहो मागे तिथं ज्या बायका आहेत, ज्या 1, 2, 3 बायका सोडल्या तर बाकीच्या, त्यांना मी विचारलं की तुम्ही कशासाठी आलात, ते म्हणे आम्हाला नाही माहिती, ह्यांनी आणलं म्हणून आलं ओरडायला.
बर, त्यांना माहितीच नाही. हा
नाही नाही, केस कुठली आहे हेही माहित नाही.
माहितीच नाहीये.
बर बर बर, तुम्ही आरोप करताय की हे पैसे घेऊन आंदोलन करताय.
म्हणजे हे पेड बायका आहेत असं आम्हाला तुम्हाला सांगायचंय. हो, आरोप नाही, खरंच आहे ते.
बर बर,
आरोप हा काय केला जातो की माहिती नसतं, हे पैसेच आहे.
अहो, तुमच्यापैकी कोणीतरी कॅमेरा पण तिथे
तिथं घ्या ना ते एखाद्या,
आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला, ते सांगत
घेतलेला होता.
त्यांना काहीच कळत सांगत
नाहीये.
अहो, सांगितलं नाही, माहितीच नाही ना.
माहितीच नाही.
हा हा
माहिती असेल तरच त्या सांगतील, माहित नाही तर कशाला सांगतील. त्यांचं फक्त काम आहे यायचं, उभं राहायचं, गर्दी करायची, बस.
अहो पैसे देऊन आणलेत.
पुढचे बोलतायत.
मी त्यांना विचारलं काय विषय काय आहे, तर त्यांना विषय पण सांगता येईना.
हा बर, हे पोलीस ना त्यांना अडवतायत. आता पोलीस त्यांना ताब्यात घेण्याच्या तयारीत आहेत. खरं तर ज्या चाकणकरांच्या समर्थनात ज्या महिला आल्यात ना, त्यांचं म्हणणं आहे की हे सगळं पेड आंदोलन आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या महिला अजूनही आंदोलनावरती ठाम आहेत. घोषणाबाजी जोरदार जी आहे ती त्यांच्या बाजूने चालू आहे. पोलीस त्यांना रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयास रुपाली चाकणकर यांच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. आता आपण पाहतोय की
संपदा मुंडे यांच्या प्रकरणात त्यांनी जी काय बेताल वक्तव्य केलेली आहेत त्या वक्तव्यांसाठी त्यांनी
ताई, तुमच्यावर आरोप केले जात आहेत की तुम्ही पैसे घेऊन आलात. पैसे घेऊन आलात का?
पैसे घेऊन शिवसेना ही कायम आहे, शिवसेना ही कायम नाही नाही पैसे घेऊन निषेध असो, निषेध पैसे घेऊन आलेली नाहीये.
तिथं पण विचारलं, त्यांनी सांगितलं,
सेना कधी पैसे घेत नाही. सेना कायम कायम अन्यायाच्या विरोधामध्ये सेना ही उभी राहते, अनेक आंदोलन करते.
त्यांनी आरोप केले,
त्यांना खोटे आरोप करायची सवय आहे. आरोपींना पाठीशी घालते. मुंडे डॉक्टर पैसे घेते, त्यांनी खोटे आरोप केलेले आहेत. त्यांनी
विचारलं, आम्ही विचारलं.
ऐका ना, सेनेच्या महिलांनी आरोपींना पाठीशी घातलंय का? सेनेच्या महिलांनी आरोपींना पाठीशी घातलंय का? आरोपींना पाठीशी कोण घालतंय? मला एक सांगा, आरोपींना पाठीशी कोण घालतंय? रुपाली चाकणकर घालते की नाही? हगवणे प्रकरण असो किंवा हे मुंडे प्रकरण असो, शिवसेनेच्या महिला आरोपींना पाठीशी घालतात का? पक्षाच्या लोकांना पाठीशी घालतात का? शिवसेनेच्या महिला पैसे खातात का?
रुपाली ताई चाकणकर पैसे खाती म्हणून तू तिच्या ह्या सगळ्या महिला आमच्यावर आरोप करतात.
ऐका ना, ऐका ना, त्यांनी जे आरोप केले ना की तुम्हाला एक मिनिट ताई, तुम्हाला प्रकरण माहिती नाहीये, तुम्हाला पैसे देऊन इथं आणलंय, असं काय त्यांचा आरोप आहे.
कशासाठी
मी परत सांगतोय,
अजिबात नाही.
तो त्यांचा आरोप काही असू दे, त्यांचा आरोप आम्हाला मान्य नाहीये. त्या स्वतः एक महिला आयोग आहे, स्वतः एक लेडीज आहेत. त्यांनी पहिला सगळ्या ह्याची शहानिशा करायची होती. ते डायरेक्ट म्हणतात ती मुलगी त्या वेळामध्ये तिथे काय करत होती. हे चुकीचं वक्तव्य आहे, म्हणून त्यांना आता उत्तर द्यायची नाहीये.
त्यांना लाज वाटली पाहिजे आरोप करायला, लाज वाटली पाहिजे त्यांना असा आरोप करायला. सेना कायम कायम अन्यायाच्या पाठीमागे सेना उभी आहे. सेनेने कधीही कुठे कोणाचा एक रुपया घेतलेला नाही आजपर्यंत.
तुम्हाला पोलीस अडवतायत आता, पोलीस
पोलीस अडवतात ना दादा, यांना काय पोलिसांना पुढे पाठवतात हे लोक,
हो, rupali chakankar आम्हाला घाबरतीये. आम्ही जर खोटे असतो तर आज ती बाहेर आली असती, पण ती बाहेर का नाही आली आहे?
म्हणून पोलिसांना पुढे हे करतायत.
आम्ही खरे आहोत म्हणून. बोलायला काय, कुत्रे भुकतात भुकू द्या, आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाहीये.
बरं, आता तुम्ही किती वेळ आंदोलन करणार आहात ताई?
जोपर्यंत नाही मिळत नाही तोपर्यंत.
बर ताई, ताई किती वेळ आंदोलन करणार आहात?
आम्हाला रुपाली ताई चाकणकरांचा राजीनामाच पाहिजे.
किती वेळ आंदोलन करणार आहात?
जोपर्यंत रुपाली ताई राजीनामा देत नाही तोपर्यंत आमचं साखळी आंदोलन चालू राहणार आहे.
रेखाताई, तुमच्या महिला कार्यकर्त्यांवर ना त्यांनी आरोप केला, मी परत सांगतोय, त्यांनी आरोप केला की तुम्ही हे सगळे पैसे देऊन आणलात.
त्यांना खाली बोलवा ना, त्यांना खाली बोलवा, समोरासमोर आणा, मग आम्ही त्यांना सांगू पैसे देऊन आणल्यात की नाहीत. पैसे देऊन रुपाली चाकणकरनी त्या बायकांना उभं केलं आहे. त्या लाली लिपस्टिक गँगच्या डायरेक्टर आहेत आणि त्यांच्या कंपनीत काम करणारे हे कलाकार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यात हिंमत असेल तर त्या कलाकारांनी शिवसेना स्टाईलने रस्त्यावर यावं, आमने सामने यावं, मग त्यांना आम्ही सांगू ओरिजिनल शिवसेना काय.
बर ताई, पोलीस तुम्हाला अडवतायत, त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला आंदोलनाची परवानगी नव्हती, परवानगी होती की नव्हती?
आम्ही परवानगी काढलेली होती रितसर. आता पोलीस जर उलटे फिरलेत तर पोलीस चाकणकर बाईंना शरण गेलेले आहेत, जसं अख्खा महाराष्ट्रातले नेते चाकणकर बाईंना शरण गेले आहेत.
असं का म्हणताय शरण गेलेत म्हणून का म्हणताय?
कारण गेले कित्येक महिने रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची आग्रही मागणी आहे, तरी सुद्धा सत्तेतले लोक त्यांचं आणि सत्तेतली लोक त्यांचा राजीनामा घेत नाहीत. देवेंद्र फडणवीसांची काय मजबुरी आहे, अजितदादांची काय मजबुरी आहे आम्हाला माहित नाही. तुमची काय मजबुरी आहे ते निदान महाराष्ट्राच्या जनतेसमोर येऊन अजितदादांनी सांगावं.
तुम्ही अजित पवारांना म्हणताय की मागणी करताय की राजीनामा घ्या.
हो, आम्ही राजीनाम्याचीच मागणी करतोय, कारण अजितदादा काय म्हणतायत की रुपाली चाकणकरच्या वक्तव्याशी मी सहमत नाही, ते महिला आयोगाचं उत्तर आहे, आम्हाला ते उत्तर मान्य नाही. मग अजितदादा, कौन सी मजबुरी है तुम्हारी कि आप आगे ही नहीं आते हो, कुछ बात ही नहीं करते हो? हे चालणार नाही.
आता किती वेळ आंदोलन सुरू ठेवणार आहात?
आम्हाला आत घुसायचंय, देणार आहे का घुसून? आम्हाला आत घुसायचंय, आम्हाला उत्तर द्यायचंय त्यांना. ही
महिला आणि एकनिष्ठ महिला काय हे आम्ही त्याच्यातून दाखवून दिलं असतं.
ही
ही ओरिजिनल शिवसेना आहे आणि आम्हाला रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयाच्या आत घुसायचे असं या ठाकरे गटांच्या महिलांची मागणी. आता पोलीस यांना अडवण्याचा प्रयत्न करतायत. Abhijit Pote, News18 Lokmat, Pune.
आपण पाहतोय पुण्यामध्ये या महिला पदाधिकारी आक्रमक झालेल्या आहेत. रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत घरी जाणार नाही, परतणार नाही अशी त्यांनी थेट भूमिका इथे स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे आता इथे आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. चाकणकर यांच्या कार्यालयाच्या बाहेर महिला पदाधिकाऱ्यांच्या जोरदार इथे घोषणा सुरू आहेत. रुपाली चाकणकर यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी या महिला पदाधिकारी करतायत. अजित पवार समोर का येत नाहीयेत आणि या संपूर्ण प्रकरणावर रुपाली चाकणकरांवर का कारवाई करत नाहीयेत असा सवाल सुद्धा या महिला पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. सध्या पोलिसांकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय. पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे की त्यांना इथे आंदोलनाची परवानगी दिलेली नव्हती, मात्र तरीही या कार्यालयाच्या समोर या महिला पदाधिकारी जमा झाल्या आणि त्यांनी इथे जोरदार घोषणाबाजी सुरू केलेली आहे. रुपाली चाकणकर यांचं पुण्यातील हे कार्यालय आहे आणि त्याच्या बाहेरच इथे महिला पदाधिकाऱ्यांच्या घोषणा आपण ऐकतोय.